नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत लाडक्या गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य म्हणजेच उकडीचे मोदक. तांदूळाच्या पिठाचा वापर न करता अगदी डायरेक्ट तांदूळापासूनच हे उकडीचे मोदक आज आपण बनवणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूयात. उकडीचे मोदक बनवण्यासाठी या इथं मी 1 कप भरून इतके आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहेत. या तांदूळाला सुगंध छान असतो, त्यामुळे मोदक खाण्यासाठी अगदी छान लागतात. तर कुठलाही सुगंधित तांदूळ तुम्ही इथं मोदक बनवण्यासाठी वापरू शकता. आंबेमोहर तांदूळ किंवा बासमती तांदूळ किंवा इंद्रायणी तांदूळ यापैकी कुठल्याही तांदूळाचा वापर तुम्ही मोदक बनवण्यासाठी करू शकता. हे तांदूळ एका बाउलमध्ये काढून घेतले आणि अगदी हलक्या हाताने 2 पाण्याने धुवून घेतले. ज्या कपने तांदूळ मोजून घेतला त्याच कपने मोजून आपल्याला अर्धा कप भरून इतकं पाणी या तांदूळामध्ये घालायचं आहे. मेजरमेंटसाठी तुम्ही कपचा वापर करा किंवा कुठल्याही एका वाटीचा वापर केला तरी देखील चालू शकतो. मोजून फक्त अर्धा कप इतकंच पाणी घालायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवून हे तांदूळ आपल्याला 3 ते 4 तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. 3 ते 4 तास हे तांदूळ आपल्याला या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर हे तांदूळ अगदी छान भिजलेले आहेत आणि त्याचबरोबर हे तांदूळ अगदी पांढरे शुभ्र दिसत आहेत. हे पहा या पद्धतीने. आता यामधलं अर्धा कप पाणी घातलेलं आपल्याला अजिबात फेकून द्यायचं नाही किंवा बाजूला काढायचं नाही. आता त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे तांदूळ आहेत ते अगदी छान असे वाटून घ्यायचे आहेत मिक्सरला. अगदी बारीकसर अशा प्रकारची याची आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. तर 2 बॅचेसमध्ये हे तांदूळ आणि पाणी आहे ते मी मिक्सरला अगदी छान असं बारीकसर वाटून घेणार आहे. हे पहा या पद्धतीने. तांदूळ भिजत घालताना आपण जे पाणी वापरलेलं होतं तेच पाणी आपण इथं तांदूळाची प्युरी बनवण्यासाठी वापरलेलं आहे. तर आता या ठिकाणी एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये आपल्याला एक चाळणी धरायची आहे आणि केलेली तांदळाची प्युरी आपल्याला या चाळणीने छान अशी गाळून घ्यायची आहे. असं केल्याने एखादा दुसरा तांदूळ गेलेला असेल तो देखील बाजूला निघतो. तर याच पद्धतीने उरलेली दुसरी बॅच आहे तांदळाची ती देखील मी मिक्सरला अगदी छान अशी बारीक करून घेत आहे. उरलेलं सर्व पाणी यामध्ये घातलेलं आहे. अशा पद्धतीने अगदी छान अशी याची प्युरी बनवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण याला चाळणीने गाळून घेऊयात. आता गाळून घेतलेलं मिश्रण आहे ते आपण एका कढईमध्ये काढून घेतलेलं आहे, कारण याच कढईमध्ये आपल्याला याची उकड आहे ती बनवून घ्यायची आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं चवीकरता पाव चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. मिठामुळे या उकडला अगदी छान अशी चव येते. 1 चमचा साखर घातलेली आहे. साखरेमुळे याला छान असा चिकटपणा येतो, त्याचबरोबर चवही छान लागते. 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला पुन्हा एकदा अर्धा कप इतकं पाणी घालायचं आहे. सुरुवातीला आपण तांदूळ भिजत घालताना अर्धा कप पाणी घातलेलं होतं, त्यानंतर आता यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. म्हणजे 1 कप तांदळासाठी आपल्याला 1 कप पाण्याचा वापर इथं करायचा आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
आता गॅस ऑन करायचा आहे आणि गॅसवरती ही कढई आहे ती आपल्याला ठेवून द्यायची आहे. आता गॅस आहे तो मी अगदी लो टू मीडियम ठेवत आहे. गॅस जास्त फुल करायचा नाही आणि जाड बुडाच्या कढईचाच वापर आपल्याला इथं उकड काढण्यासाठी करायचा आहे. पातळ कढई वापरली तर हे पीठ तळाला चिटकू शकतं आणि करपू शकतं. तर अशा पद्धतीने आपल्याला अधूनमधून एकसारखं हलवत हे पीठ अशा पद्धतीने एकसारखं ढवळत राहायचं आहे. त्यानंतर हे पीठ आहे ते अशा पद्धतीने घट्टसर व्हायला लागतं. अगदी छान असा याचा गोळा तयार होतो. त्यामुळे हे पीठ आपल्याला अधूनमधून अशा पद्धतीने एकसारखं हलवत राहायचं आहे. पीठ कुठेही मध्ये सोडायचं नाही, नाहीतर तळाला करपू शकतं. गॅस कुठेही फुल करायचा नाही, अगदी मीडियम गॅस ठेवायचा आहे. थोड्या वेळासाठी हे पीठ मी कंटिन्युअस हलवत होते. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. त्यानंतर या पिठाचा अगदी छान असा गोळा बनवून तयार झालेला आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि या पिठाला आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटांमध्ये हे पीठ अगदी छान असं शिजलं जातं. तर पीठ अगदी छान असं शिजलेलं आहे. पीठ शिजलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी हाताला थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि पिठाचा गोळा घ्यायचा आहे. हाताला पीठ चिकटत असेल तर पीठ कच्चं आहे, आणखी त्याला छान वाफ द्यायची. जर का पीठ हाताला चिकटत नसेल तर पीठ छान असं वाफून झालेलं आहे. त्यानंतर हे पीठ आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. पीठ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला एका ग्लासने किंवा एखाद्या भांड्याने हे छान असं फेटून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये एखादी दुसरी गुठळी असेल ती देखील फुटली जाते. अशा पद्धतीने हे पीठ मी ग्लासने अगदी छान असं मळून घेणार आहे. त्यानंतर हे पीठ कोमट झालेलं आहे. आता हे पीठ मी हाताला थोडंसं तूप लावून अगदी छान असं मळून घेणार आहे. हाताला थोडंसं गरम पाणी लावा किंवा थोडंसं तूप लावा, जेणेकरून हे पीठ अगदी छान असं मळता येतं. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हे पीठ मी अगदी छान असं मळून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला हे पीठ हाताने थोडंसं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ अगदी छान असं लोण्यासारखं बनून तयार होतं. इथं बघू शकता अगदी सैलसर आणि मऊसर अशा प्रकारचं आपलं मोदक बनवण्यासाठी लागणारी उकड आहे ते बनवून तयार झालेली आहे. आता हा पिठाचा गोळा आहे तो आपल्याला एखाद्या भांड्याने झाकून ठेवायचा आहे 15 मिनिटांसाठी बाजूला. तोपर्यंत आपण मोदकसाठी लागणारं सारण बनवणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये मी 1 चमचाभर इतकं साजूक तूप घातलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की आपल्याला यामध्ये 1 चमचा इतकी खसखस घालायची आहे. खसखस छान अशी फुलली की आपल्याला यामध्ये खोवून घेतलेला ओला नारळ घालायचा आहे. तर 1 कप तांदळाच्या पिठासाठी 2 कप भरून इतका खोवलेला ओला नारळ यामध्ये परफेक्ट प्रमाण आहे. आता हा नारळ आपल्याला या तुपामध्ये फक्त मिक्स करून घ्यायचा आहे, जास्त परतवण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 कप भरून इतका गूळ घालायचा आहे. 2 कप ओल्या नारळाच्या किसासाठी आपल्याला 1 कप गुळाचं प्रमाण परफेक्ट आहे. जेवढा ओला नारळ घेतला त्याच्या अर्धा पट आपल्याला इथं चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर गूळ पूर्णपणे वितळला जातो आणि याला पाणी सुटतं. ते पाणी आठेपर्यंत आपल्याला लो गॅसवरती हे सारण छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस अजिबात फुल करायचा नाही, नाहीतर सारण कडक येऊ शकतं.
त्यानंतर सारण बनवून तयार झालेलं आहे. यामधलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. सुगंधाकरता यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पूड घातलेले आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे सारण आपण एखाद्या भांड्यामध्ये बाजूला काढून घ्यायचं आहे. सारण बनवून तयार आहे तोपर्यंत आपलं पीठ देखील छान असं भिजलेलं आहे. हे पीठ पुन्हा एकदा हाताने छान असं मऊ करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. 1 कप तांदळामध्ये 11 मोदक बनून तयार होतात, तेही मोठ्या आकाराचे मोदक बनून तयार होतात. तर अशा पद्धतीने पीठ मळून घेतल्यानंतर याचा मी रोल बनवून घेणार आहे आणि त्यानंतर या रोलला छान असे 11 मार्क पाडून घ्यायचे आहेत, 11 गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हा रोल बनवला तर एकसारखे गोळे बनून तयार होतात, त्यामुळे आपले मोदक आहेत ते एकसारखे बनून तयार होतात. तर हा रोल मी अशा पद्धतीने कट करून घेते. तर या ठिकाणी अशा प्रकारे याचे 11 गोळे बनवून घेतलेले आहेत. आता अशा पद्धतीने आपल्याला एकसारखं छान असं मळून घ्यायचं आहे, अगदी प्लेन असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. उरलेले पीठ आहे ते आपल्याला एखाद्या बाउलमध्ये झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून हे पीठ सुकलं जाणार नाही. पीठ सुकलं तर याचे मोदक येणार नाहीत. अशा पद्धतीने एक गोळा घेतल्यानंतर आपल्याला हाताने याची पारी बनवून घ्यायची आहे. तर अंगठ्याच्या मदतीने आपल्याला हे एकसारखं गोलाकार फिरवायचं आहे आणि अगदी पातळसर अशा प्रकारची याची पारी बनवून घ्यायची आहे. तर कडेला ही पारी पातळ करायची आहे आणि मध्ये आहे ती अगदी मीडियम थिकनेसवरती ही पारी ठेवायची आहे. तर या पद्धतीने बोटांच्या मदतीने ही पारी मी बनवून घेतलेली आहे. हवं असल्यास तुम्ही ही पारी पोळपटवरती देखील लाटून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला या पारीला अशा प्रकारे कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर दोन बोटांच्या मदतीने आपल्याला याला छान अशी पारी पाडून कळी पाडून घ्यायची आहे. मधलं बोट आहे ते असं मध्ये ठेवायचं आहे आणि दोन्ही बोटाने ही कळी आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करायची आहे. बऱ्याच वेळा उकडीचे मोदक बनवायचं म्हटलं की तांदळाचं पीठ रेडी नसतं, तर अशा वेळेस तुम्ही डायरेक्ट तांदळाचा वापर करून हे उकडीचे मोदक बनवू शकता. हे उकडीचे मोदक चवीला म्हणाल तर अगदी भन्नाट बनवून तयार होतात, अगदी झटपट बनवून तयार होतात. तर इथं बघू शकता ही जी पारी बनवून घेतलेली होती त्याला मी जेवढ्या कळ्या पडत आहेत तेवढ्या पाडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथं बघू शकता भरपूर साऱ्या कळ्या पडलेल्या आहेत, त्यामुळे यामध्ये सारण देखील अगदी छान असं भरलं जातं किंवा जास्त सारण यामध्ये बसलं जातं. तर जास्त जास्त आपल्याला यामध्ये सारण भरायचं आहे आणि अशा पद्धतीने हा मोदक आहे तो आपल्याला एकाच दिशेने फिरवत अगदी छान असा क्लोज करून घ्यायचा आहे, बंद करून घ्यायचा आहे. तर याच्या कळ्या आहेत त्या अगदी व्यवस्थित अशा बंद करायच्या आहेत. जर का कळ्या आपण कमी प्रेस केल्या तर आपला मोदक आहे तो उकडल्यानंतर उमलू शकतो. जसं की माझे काही मोदक आहेत ते उमललेले आहेत.
तर अशा पद्धतीने एक मोदक केल्यानंतर दुसरे मोदक बनवत असताना पहिला मोदक आपल्याला झाकून ठेवायचा आहे. मी इथं एक चूक केलेली होती, ते पहिले मोदक आहेत ते मी ओपन ठेवले, त्यामुळे ते मोदक सुकले आणि काही मोदक उकडल्यानंतर उमललेले आहेत, कारण ते मोदक मी झाकून ठेवलेले नव्हते. एखाद्या सुती कापडाने बनवलेले मोदक आपल्याला झाकून ठेवायचे आहेत जोपर्यंत आपण दुसरे मोदक बनवत आहोत तोपर्यंत. मोदक उकडण्यासाठी एका पातेल्यामध्ये एक तांब्याभर पाणी उकळतं गरम केलं, त्याच्यावरती तूप लावून घेतलेली चाळणी ठेवली आणि सर्व मोदक मी उकडण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. आवडीनुसार मी यांना केशर लावून घेतलेलं आहे. केशर लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. झाकण ठेवून लो टू मीडियम गॅसवरती 10 मिनिटांसाठी या मोदकांना छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. त्यानंतर मोदक हाताला अजिबात चिकटत नाही. हाताला थोडंसं गरम पाणी लावायचं आणि हात लावून बघितला तर मोदक अजिबात हाताला चिकटत नाही, म्हणजे मोदक छान असा आपला वाफवून झालेला आहे. त्यानंतर या इथं आपले मस्त असे अगदी पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत लोण्यासारखे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. यामधले एखादा दुसरा मोदक आहे तो उमललेला आहे, कारण मोदक बनवल्यानंतर तो मोदक मी ओपनली ठेवला होता बाकीचे मोदक बनवेपर्यंत. इथं एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. त्यानंतर बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत मस्त असा मोदक तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक नक्की करा. बाय.